असो धिकार असो धिकार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो चिया परिती शिंदेच करायच नाही परति शिंदेचा करायचं काय आम्ही मुंडीवर पाय गद्दार पर शिंदेचा करायचं काय आम्ही मुंडीवर पाय मुद्दा साहेब अंगार है राजनीति शिंदे अंगार है परति शिंदे भंगार है मुद्दा साहेब अंगार है परति शिंदे भंगार है मुद्दा साहेब अंगार है परति शिंदे भंगार है मुद्दा साहेब अंगार है परति शिंदे भंगार है गद्दार पर शिंदेचा करायचं काय आम्ही मुंडीवर शिंदे भाजपशी हात मिळवणी करणाऱ्या परिती शिंदेच करायच काय करायच काय हकालपट्टी करा करा हकालपट्टी करालपट्टी आघाडीतून हकालपट्टी करा परिती शिंदेची हकालपट्टी करा महाविकास आघाडीतून महाविकास आघाडीतून महाविकास आघाडीतून हकल पट्टितर हकाल पटितर हकल पट